Hi, myself Gen Alpha Kid Mahi. Welcome to my cooking channel. Oh sorry sorry sorry, माझ्या मम्मीचं चॅनल आहे. तर माझ्या मम्मीने एक नवीन रेसिपी सांगितली आहे आणि ती मी करणार आहे because this is no fire cooking. Let's dive in. तर मी हा नॉर्मल नॉर्मल Bread घेतला आहे आणि आपल्याला या असं Bread एका Bread स्लाइसचं स्मॉल सर्कलमध्ये कट करायचं आहे असं. सो आता मी कट करून घेते. आपण सर्कल्स बनवले आहेत. आता पुढे बघूया. आपण Almond चॉप करून घेऊया. आता आल्मंड्स कापून झाले आहेत. आता मी काजू कापते. आता मी फिलिंग्ससाठी Ingredients बोलते. हे milk powder, desiccated coconut, chopped almonds and चॉ Cashews, पिठी साखर आणि फ्रेशली साय. सगळं एक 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 करून मी ह्याच्यात मिक्स करते. Desiccated coconut, थोडी वेलची पावडर टाकते. केवढी थिक बनली आहे. मी थोडंसं व्हॅनिला एसेन्स टाकते. वास मस्त येतोय. ही आपली फिलिंग रेडी झाली आहे. आता आपण Bread च्या आतमध्ये लावून घेऊया. आता हे सगळे झालेत आपले बनवून. आता आपण एका बाउलमध्ये पाणी आणि शुगर पावडरचं मिक्सचर बनवणार बनवणार आहोत.
आता मिक्स करूया. आता मी थोडंसं मँगो फ्लेवर ॲड करणार आहे. येलो कलर झाला आहे. आता हे स्मॉल Bread सारखे ते सँडविच आहेत, ते आपल्याला ह्याच्यात डिप करायचे, नंतर डेसिकेटेड कोकोनटने कवर करायचे. आता मी पुढचे बनवून घेते. तर ह्या Milk मध्ये, हॉट Milk मध्ये मी चॉप्ड Almonds आणि Cashew नट्स टाकले, मँगो इसेन्स टाकले आणि पावडर शुगर टाकले. तर आता हे Milk आपण ह्याच्यावर टाकून देऊया. नंतर हे दोन चेरीज लावणार आहोत. कसं मस्त झालंय. तर आपले Coconut bread bites ready झालेत. तुम्ही देखील ट्राय करा आणि मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा की कसे झालेत. आणि आपल्या चॅनलवर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.